नॉर्दर्न ब्रँचपासून तर कांदा मार्केटपर्यंत जाऊ सर मनके ढिल्ले पडत आहेत.
पण ते झालं नाही तसं, त्याच्यामुळं थोडंसं लोक नाराज आहे त्या गोष्टीमुळं.
रस्तेच नाही आपले, मेन म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे रस्तेच नाही आपले, रस्ते झाले पाहिजे.
चाळीस वर्षापासून शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा जे अनावरण आतापर्यंत झालं नव्हतं ते जे एक योग्य काम केलं.
आपण मागच्या वेळेस निवडून दिलं तर त्या रोडचे कामं खराब आहे सगळे, रोड झाले नाही, काही नाही, निधी आला नाही.
श्रीरामपूरमध्ये पाणी प्रश्न आहे, पाणी चांगलं यावा, स्वच्छता राहावा.
श्रीरामपूर नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू झाली आहे. अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, मात्र सर्वच राजकीय पक्षाचे उमेदवार आता प्रचारात जात आहेत, जनतेला आश्वासनं देत आहेत. हे सर्व होत असताना श्रीरामपूरची जनता नेमकी काय म्हणते हे आता जाणून घेऊया. चला, काय वाटतं श्रीरामपूरमध्ये कशा पद्धतीचं वातावरण आहे? काय वाटतं श्रीरामपूरकर म्हणून काय काय झालं पाहिजे?
श्रीरामपुराचा विकास व्हायला पाहिजे.
काय वाटतं, अनेक लोक उमेदवारी रिंगणात आहेत, काय वाटतं कोणाला बाजूने कौल दिला व्हायला पाहिजे?
निवडणूकमध्ये कोणी पण येऊ शकतं, आता ते तर काय आपण सांगता नाही येणार. आता जे जनताला जे फैसला अटल असेल ते आपण सर्वांना मान्य करावं लागेल.
काय झालं पाहिजे श्रीरामपुरात असं वाटतं?
विकास व्हायला पाहिजे श्रीरामपुराचा.
कोण करू शकतो?
बस करू शकतं. आता
आता राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि इथं काँग्रेसचा आमदार आहे, विरोधी आमदार असल्यामुळे निधी येत नाही, बऱ्याचशा अडचणी येतात.
महायुतीचं सरकार
तुम्हाला काय वाटतं इथं काय झालं पाहिजे?
करण दादा यायला पाहिजे आमच्या हिशोबाने.
सध्याच्या परिस्थिती पाहता असं वाटत नाही की विकास झाला आहे. अपेक्षा अशीच आहे की जो काही आम्हाला म्हणजे जो लढा आमचा चालू आहे की आमचं अतिक्रमणमध्ये दुकान वगैरे गेलं त्याला यश यावं आणि आमची जी परिस्थिती आहे त्याला कुठंतरी न्याय मिळावा हीच अपेक्षा आहे.
काय वाटतं या ठिकाणी काँग्रेसची सत्ता आली तर तुमचे प्रश्न सोडवले जातील का भारतीय जनता पार्टीचे प्रश्न सत्ता आल्यावर सोडवले जातील?
म्हणजे कोणत्याही पार्टीचा असं सांगू शकत नाही, पण जर स्थानिक माणूस असला तर तो जास्त जास्त जवळून या मुद्द्यांना बघू शकतो आणि याच्यावर काय करायचं ते निर्णय घेऊ शकतो. आपणही त्यांना भेटून आपल्या समस्या सांगू शकतो असं वाटतं.
आता राज्यामध्ये देशामध्ये बघितलं तर महायुतीचं भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि या ठिकाणी काँग्रेस आमदार आहे, विरोधी आमदार आहे ना.
हो,
आता तो आपला जो व्यावसायिकांचा जवळपास दीड हजार दुकानदारांचा जो प्रश्न आहे तो तुम्हाला वाटतं का विरोधी आमदाराकडून सुटेल किंवा या ठिकाणी जे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून सुटेल?
हो, मुळात आता दोन्ही पण म्हणजे तुमचं म्हणणं बरोबरच आहे की जर आपण इथं विरोधी पक्ष निवडून दिला तर वरती आपले जे कामं आहेत त्याला निधी पुरवणे वगैरे याची पूर्तता होण्यासाठी विलंब होऊ शकतो. तर बघूयात आता काय होतं ते.
मा महाराष्ट्रामध्ये आपली भाजपची सत्ता आहे आणि केंद्रामध्ये पण भाजपची सत्ता आहे. जर अं, जर दुसरं पक्ष समजा जर आला तर विकासाला थोडेफार अं, ते होईल, निधी निधीसाठी अं, विकास हा क- खुंटला जाईल काय. त्यासाठी आता जनतेच्या मनात आहे शेवटी काय जनता जनार्दन आहे.
आता विखे पाटील आहे समजा, विखे पाटलांनी आपल्या इथं समजा पुतळ्याचा चाळीस वर्षाचा प्रश्न प्रलंबित प्रश्न मार्गी लावला, आता रस्त्यात सुद्धा निधी दिली. काय वाटतं विखे पाटलांच्या हाती त्यांच्या नेतृत्वाखाली सत्ता दिली पाहिजे?
नाही, त्यांचे काम त्यांचं काम एकदम ओके. त्यांच्या कामाबद्दल त्यांनी लक्ष घातलं श्रीरामपूरमध्ये, आनंदाची गोष्ट आहे. अं, श्रीरामपूरचा विकास होण्यासाठी त्यांनी जे प्रयत्न केले अं, त्याबद्दल दुमत नाही. आता ते जे श्रीरामपूरमध्ये त्यांनी लक्ष लक्ष घातलेलं आहे अं, आपल्या पुतळ्याचं, अं, बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं, हा आणि इतर त्यांनी जे अं, आता त्यांनी आकारपिढी जे श- खंडकरी या लोकांसाठी त्यांनी जे केलं तर ते भारतीय जनता पार्टीच्या वतीने ते एकदम एकच नंबर काम झालेलं आहे.
वाटतं का जनता त्यांना कौल देईल म्हणून?
हा जनता देईल त्यांना कौल, कारण शेवटी कामाला महत्त्व असतं. तुम्ही काही करा, जनता फक्त अं, कोण काम करतं याला महत्त्व आहे पहिली गोष्ट, आणि त्या माध्यमातून काम होईल.
विकास म्हणजे रस्ते वगैरे, आरोग्याच्या सेवा वगैरे सगळ्या व्यवस्थित झाल्या पाहिजे.
या ठिकाणी आता केंद्रामध्ये राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, या ठिकाणी काँग्रेसचे आमदार आहेत.
हां हां.
काय वाटतं या ठिकाणी काँग्रेसच्या हाती सत्ता दिल्यावर किंवा शिवसेनेच्या हाती सत्ता दिल्यावर किंवा भारतीय जनता पार्टीच्या हाती सत्ता दिल्यावर कोणाकडून नेमकी आपला फायदा होऊ शकतो?
नाही, कोणी यावं पण विकास करावा असं तसं नाही बोलू शकत, पण कोणी यावं आपला विकास करावा. कोणत्याही पार्टीचा आला तर विकास हे प्राधान्य आहे.
व्यापारी म्हणून काय वाटतं की कोणाची सत्ता आली पाहिजे, कोण कसा या ठिकाणी नगराध्यक्ष झाला पाहिजे?
कोणचा बी हो, पण चांगला माणूस यायला पाहिजे. चांगला म्हणजे काम करणारा, ते महत्त्वाचं आहे.
आमच्या माध्यमातून आपण त्यांना जे उमेदवार त्यांना काय काय म्हणणं आहे तुमचं ते सांगा.
आमचं काही नाही, फक्त चांगला विकास करा, चांगली सुविधा द्या, बाकी काही नाही. रस्ते चांगले करा पहिले महत्त्वाचे म्हणजे रस्ते, वाहतुकीला, बाकी काही नाही. रस्ते रस्ते महत्त्वाचे. फार हाडत सापळे झाले इथून रस्त्याचे. फक्त रस्ते चांगले करा, बाकी काही नाही.
कसा नगराध्यक्ष तुम्हाला हवा आहे, कसा नगरसेवक तुम्हाला हवा आहे?
नगरसेवक तर काय भरपूर जण येत आहे इथं, त्याचीच काही अडचणी, पण निदान ज्यांनी पुढचा विचार प्रगतीचा विचार केला पाहिजे असे नगराध्यक्ष पाहिजे.
कशी होऊ शकते प्रगती?
प्रगती तर
काय मुद्दे आहेत, काय कशात झालं पाहिजे
प्रगती म्हणजे उद्योगधंद्यामध्ये प्रगती, जसं सगळ्याच गोष्टी, अतिक्रमणचा अतिक्रमण हटवणे,
आता या आता या ठिकाणी आपण जर बघितलं तर शहराच्या रस्त्यांची काय अवस्था आहे, काय वाटतं तुम्हाला, काय झालं?
भरपूर खड्डे. नॉर्दर्न ब्रँचपासून तर कांदा मार्केटपर्यंत जाऊ सर मनके ढिल्ले पडत आहेत.
मग तुम्हाला काय वाटतं की राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे तर या ठिकाणी काँग्रेसचे आमदार आहेत, म्हणजे विरोधी आमदार आहेत, निधी यायला अडचणी येतात.
हां हां
तुम्हाला वाटतं का या ठिकाणी काँग्रेसचा नगराध्यक्ष झाला किंवा भारतीय जनता पार्टी झाला किंवा शिवसेना झाला तर कोणाचा फायदा होईल आपल्याला, कोण झाला पाहिजे?
वरती जर केंद्रात जर भाजपा सरकार आहे, इथं भाजपाच्याच व्हायला पाहिजे, तेव्हाच ती का कामं पूर्ण होणार.
श्रीरामपूरकर म्हणून काय भावना आहे, काय बदल झाला पाहिजे आपल्या इथे?
श्रीरामपूरमध्ये म्हणजे आता पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रोडचा. रोड इतके बेकार झालेले आहे आणि त्या रोडमुळं लोक आजारी पडू राहिले त्या धुळेमुळं, काय ॲक्सिडेंट होऊ राहिले, परत लोकांचे हाडे खेळखेळे होऊ राहिले काय, तर तो रोड वगैरे चांगले झाले पाहिजे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि नंतर पुढचे मग बाकीचे लोकांचे जे काही सुविधा असतील त्या महत्त्वाच्या आहेत.
केंद्रामध्ये राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आहे, मग आता इथं काय वाटतं तुम्हाला, काँग्रेसच्या हाती सत्ता जाईल, भारतीय जनता पार्टी जास्त सत्ता जाईल, या ठिकाणी शिवसेना उबाठा गट आहे, शिवसेना शिंदे गट, काय वाटतं तुम्हाला इथं कोणाच्या हाती सत्ता गेला आपला विकास?
हां, आता शिंदे आणि भाजप हे एकत्र पाहिजे होते सर्व लोकांना वाटतं, पण ते झालं नाही तसं, त्याच्यामुळं थोडंसं लोक नाराज आहे त्या गोष्टीमुळं. पण तरी दोघातून कोणाचा नंबर लागला तर चांगलंच आहे.
विखे पाटलांनी या श्रीरामपुरात लक्ष घालून कोट्यवधी रुपयांचा निधी दिला. अनेक वर्षांपासून जो प्रलंबित असलेले छत्रपती शिवाजी महाराज असतील, बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचं काम सुरू केलं, काय वाटतं विखे पाटलांच्या?
नाही, त्यांचं तर काम तर महत्त्वाचंच आहे की आता काहीतरी श्रीरामपूरला नेता मिळाला आणि ते योग्यच काम करतील. काय हां,
कोणाच्या रूपाने नेता मिळाला? कोणाच्या रूपाने नेता मिळाला?
कुणी असो, म्हणजे मग शिंदे असो किंवा भाजप असो, त्यात त्यात काही वेगळं येणार नाही.
श्रीरामपूर नगरपालिकेमध्ये प्रश प्र प्रशासनाने चांगलं काम करावं अशा योग्य उमेदवार आणि चांगल्या प्रकारचे कार्य करणारेच उमेदवार निवडून द्यावे. विशेष करून चाळीस वर्षापासून शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा जे अनावरण आतापर्यंत झालं नव्हतं ते जे एक योग्य काम केलं, जी सर्वात मोठी घटना घडलेली आहे. आणि तसेच विखे पाटलांनी बरेचसे कार्य श्रीरामपुरात घेतलेलं आहे आणि ते योग्यप्रमाणे योग्य मार्गाने पुढे चालून करतील. वरून विशेष म्हणजे महाराष्ट्र सरकार बी जे पीचे असल्यामुळे त्याच्या निधीचा अभाव पडणार नाही आणि श्रीरामपूरमध्ये योग्य कार्य होईल.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून श्रीनिवास बे यांनी या ठिकाणी नगराध्यक्षपदाचे उमेदवार, काय वाटतं जनता त्याला पसंती देईल का?
पसंती देतील, कारण ते तरुण तडफदार आणि योग्य कामे करणारे आणि गोरगरिबाचे कामं करणारे आहे. कारण त्यांचं काम पहिले वार्ड नंबर चौदा पंधरामध्ये केलेलं आहे त्यांनी.
आपले तर रस्ते झाले पाहिजे, रस्तेच नाही आपले तर मेन म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे रस्तेच नाही आपले तर, रस्ते झाले पाहिजे.
हां हां
बाकी काय भरपूर म्हणजे सगळं काही आहे.
नाही, आता या ठिकाणी पुतळ्याचा अनेक वर्षांचा प्रश्न प्रलंबित होता, तो देखील विखे पाटलांनी सोडवला. या ठिकाणी अनेक निधी या ठिकाणी विखे पाटलांच्या माध्यमातून येत आहे. राज्यात देशात त्यांची सत्ता आहे. काय वाटतं विखे पाटलांच्या पॅनलला या ठिकाणी लोक स्वीकारतील का?
स्वीकारतील स्वीकारतील. विखे पाटलांचं काम चांगलं आहे, स्वीकारतील विखे पाटलांना लोक.
काय वाटतं श्रीरामपूरचा विकास कसा झाला पाहिजे तुला?
विकास चांगला व्हायला पाहिजे. का समस्या काय आहे?
काय समस्या आहेत श्रीरामपूरमध्ये?
रोड वूड काय लोकांच्या काय आहे ते नोकऱ्या पाणी आहे का नाही, धंदे पाणी नाही आहेत लोकांना, जरा व्यवस्थित व्हायला पाहिजे आहे का नाही.
कोण सोडवला हा प्रश्न असं वाटतं तुम्हाला?
आता काय जे न येतील ते त्यांनी करायला पाहिजे काहीतरी आहे का नाही. हा
आता या ठिकाणी जे आहेत आपण बघतो विखे पाटलांच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक विकास कामं चालू आहेत आणि काँग्रेसच्या माध्यमातून देखील चालू आहेत. काय वाटतं तुम्हाला, काँग्रेसच्या बाजूने लोक जातील की भारतीय जनता पार्टीच्या?
नाही, आहे भाजप, भाजपवाले करतील थोडंफार.
श्रीरामपूर शहराचा विकास कसा होऊ शकतो, कशा पद्धतीने?
भाजप आल्यानंतर विकास होऊ शकतो बा.
आता इथून मागं जे झालं, आपण पंजाला निवडून देत होतो, पण एवढं काही कसं घडलेलं आम्हाला दिसलं नाही. आता जे रोडचे काम आहे, आपण मागच्या वेळेस निवडून दिलं तर त्या रोडचे कामं खराब आहे सगळे. क- रोड झाले नाही, काही नाही, निधी आला नाही. भाजप कसं आहे, वर सत्ता आहे ना त्यांची, त्याच्यामुळं येऊ शकतो निधी.
नॉर्दर्न ब्रँचपासून तर कांदा मार्केटपर्यंत जाऊ सर, मनके ढिल्ले पडत आहेत.
पण ते झालं नाही तसं, त्याच्यामुळं थोडंसं लोक नाराज आहे त्या गोष्टीमुळं.
रस्तेच नाही आपले मेन म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे रस्तेच नाही आपले, रस्ते झाले पाहिजे.
चाळीस वर्षापासून शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा जे अनावरण आतापर्यंत झालं नव्हतं, ते जे एक योग्य काम केलं.
आपण मागच्या वेळेस निवडून दिलं तर त्या रोडचे कामं खराब आहे सगळे. क- रोड झाले नाही, काही नाही, निधी आला नाही.
श्रीरामपूरमध्ये पाणी प्रश्न आहे, पाणी चांगलं यावा, स्वच्छता राहावा.